मोठी बातमी, 13 ऑक्टोबरपासून राज्यात आचारसंहिता. महायुती सरकारची आज शेवटची कॅबिनेट. निवडणुकीचा असा असणार 44 दिवसांचा प्रोग्राम. solapur विधानसभेची निवडणूक वेळेत होऊन 26 नोव्हेंबरपर्यंत नवीन सरकार स्थापन होण्याकरिता 13 ऑक्टोबरपासून आचारसंहिता अपेक्षित आहे. या पार्श्वभूमीवर आज तारीख 8 रोजी कॅबिनेट बोलावण्यात आली असून महायुती सरकारची चालू कार्यकाळातील ही शेवटची कॅबिनेट ठरू शकते, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयातील विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है, अशा भाषेत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विरोधकांवर टीका केली. मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव येथे मंगळवेढा उपसा सिंचन योजना, पंढरपूर MIDC, Tamdardi येथील बंधाऱ्याचे भूमिपूजन व राष्ट्रीय महामार्ग 166 पर्यंतच्या जोडणाऱ्या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. ठरलं तर devendra fadnavis यांच्या कार्यक्रमाला दांडी मारलेले प्रशांत परिचारक या दिवशी घेणार तुतारी हाती, महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता. भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी काल मंगळवेढा येथे झालेल्या उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कार्यक्रमाला दांडी मारली. यामुळेच आता प्रशांत परिचारक दसऱ्याच्या नंतर तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. परिचारकांच्या या भूमिकेमुळे महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पहिल्या दिवशीच बाजार समिती निवडणुकीला स्थगिती, आता 31 डिसेंबर नंतर होणार निवडणूक. solapur कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सोमवारपासून सुरू झाली होती. अर्ज विक्रीच्या पहिल्या दिवशीच सायंकाळी बाजार समिती निवडणूक पुढे ढकलण्यात येत असल्याचा आदेश प्राप्त झाला. त्यामुळे solapur आणि बार्शी बाजार समितीच्या निवडणुकीला पुन्हा एकदा स्थगिती मिळाली आहे. मुख्यमंत्री आणि मंत्री विमानानं येणार, आता सोलापूरकरांचं उड्डाण कधी? मागील आठवड्यात solapur विमानतळाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झाले. विमानसेवा सुरू राहण्यासाठी राज्य शासन विशेष आर्थिक मदत करणार आहे. शिवाय मुख्यमंत्री आणि अन्य मंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सोलापुरात विमानानंच येणार आहेत. आता सोलापूरकरांना विमान प्रवासाची प्रतीक्षा आहे. सोलापुरातील तरुणाच्या खून प्रकरणी प्रसाद लोंढेला माढ्यातून केली अटक. इंडियन मॉडेल इंटरनॅशनल स्कूलच्या पाठीमागील रेणुका नगरातील मोकळ्या जागेत असलेल्या खोलीत तरुणाचा खून केल्याप्रकरणी प्रसाद उर्फ प्रसादराजे महादेव लोंढे, वय 35, राहणार अवंतीनगर फेज 1, जुना पुणा नाका याला माढा येथून सोमवारी सकाळी अटक करण्यात आली.
बांधकाम कामगारांचे अर्धनग्न आंदोलन, भ्रष्टाचाराचा केला आरोप, मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखविणार. महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्तपणे सुरू असलेल्या बांधकाम कामगार योजनेत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत कामगार संघटनांनी एकत्रित येऊन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केले. आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही. नागपुरात भाजप अजितदादांच्या राष्ट्रवादीत वादाची ठिणगी, नेमकं काय घडलं? नागपूर भाजपचे अध्यक्ष जितेंद्र कुकडे यांनी नागपूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व 12 जागा भाजपच लढवेल असा दावा केला होता. अडसूळ राणा दाम्पत्यातील वाद शमता शमेना, दर्यापूर विधानसभेसाठी खडाजंगी, अभिजित अडसुळांचा महायुतीलाही इशारा. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचे नेते आणि दर्यापूरचे माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्यातील वाद आज पुन्हा एकदा उफाळून आला आहे. झिरवळांचा राज ठाकरेंवर पलटवार, धनगर दाखल्यावरून मुख्यमंत्र्यांनाही जाब विचारणार. नरहरी झिरवळ यांनी राज ठाकरेंच्या टीकेला प्रत्युत्तर देताना त्यांना प्रत्यक्षपणे चॅलेंजच दिलंय. मी जाळी नसलेल्या ठिकाणी सुद्धा उडी मारू शकतो, मी आदिवासी आहे.